झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेने अल्पावधीच प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. पण आता ही मालिका बंद करा असं प्रेक्षक वर्गाचं म्हणणं आहे. तर चला पाहूया नेमकं काय घडलं आहे. झी मराठी वाहिनीने पारू या मालिकेचा नुकताच एक प्रमो शेअर केला आहे. प्रमोमध्ये सुरुवातीला बघायला मिळत आहे, आदित्य त्याची गाडी घेऊन बाहेर गेला असतो. तो एका अनोळखी ठिकाणी थांबतो. पारू त्याला फोन करून सांगते की तुम्ही लवकर घरी या. तितक्यात एक गाडी भरधाव वेगाने येऊन त्याला धडक देते. त्यानंतर आदित्यला अनुष्काने किडनॅप केल्याचं दिसते. अनुष्का पारूला फोन करून म्हणते, आदित्यची काळजी करू नकोस, तो माझ्याबरोबर आहे. त्यानंतर अहिल्या आदित्यला वाचवण्यासाठी जात असल्याचं पाहायला मिळत आहे. ती पारूला म्हणते, पारू या सगळ्यात मला जर काही झालं तू सगळ्यांना सावरशील. पुढे दिशा अहिल्यादेवी व आदित्यला बांधून ठेवते. तिथेच दिशा पारूला घेऊन येते. ती म्हणते, या दोघांना तुझ्या नजरेसमोर तडफडून तडफडून मारून टाकणार आहे. त्यानंतर दिशा अहिल्यादेवी, पारू, आदित्य या तिघांना लाकडी खुर्चीवर बांधून ठेवते. त्यांच्या बाजूने रॉकेल ओढते आणि काडी ओढते. अहिल्या आदित्यचे हात सोडते आणि पारू अहिल्यादेवीसोबत तो बाहेर येतो आणि आग लागलेल्या रिंगणात अनुष्काला ढकलले जातं. त्यानंतर अनुष्का मदतीसाठी ओरडत असल्याचं पाहायला मिळत आहे. काही पण दाखवतात ही पारू मेलीच पाहिजे. आता कृपा करून त्या दिशाला एक भाऊ आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करू नका. पापाचा गडा तर सिरियलचा भडला आहे. तुमची टिंगल आवडली. अंत एका दृष्ट सिरियलचा. अशा अनेक संतापजनक कमेंट प्रेक्षकांनी या प्रमोला केल्या आहेत.